MAHARASHTRA राज्यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या विषयावर जोरदार चर्चा चालू आहे. आम्ही देखील याबद्दल मत मांडलेलं आहे. आमची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता. परंतु याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांनी एक मागणी केली आहे. ती मागणी म्हणजे नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या. मुळात मी त्यांना सांगू इच्छितो की ती मागणी त्यांनी जी केली त्याच दरम्यान पुढे जाऊन ते म्हणतात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर जर लागू करत असाल तर धोबी आणि नाभिक समाजाला एस सी मधून आरक्षण द्या. याचा अर्थ आमचं जर वाटोळं होत असेल तर आम्ही दुसऱ्याचं वाटोळं करणार असं त्यांच्या भूमिकेतून सार बाहेर येत आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातीला म्हणजे एस सी समाजाला आणि अनुसूचित जमातीला म्हणजे एस टी समाजाला संविधानाच्या माध्यमातून घटनात्मक आरक्षण दिलेले आहे. का तर या समाजावर हजारो वर्ष सामाजिक आणि शैक्षणिक अन्याय झालेला आहे, यासाठी आरक्षण दिलेलं आहे. पुढे जाऊन बाबासाहेबांनी घटनेमध्ये, संविधानामध्ये ओबीसी समाजासाठी तीनशे चाळीस कलम देखील आणलेला आहे आणि याच कलमामुळे मंडल आयोगाची स्थापना झाली एकोणीसशे एकोणऐंशी साली. यानंतर एकोणीसशे नव्वद साली माननीय माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करून ओबीसी समाजाला आरक्षण दिलं. हे त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. परंतु याच ओबीसी आरक्षणाला भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसने, भारतीय जनता पार्टीने विरोध केला आणि कमंडल यात्रा काढली. या भारतीय जनता पार्टीला, आर एस एसला या भारत देशातली देशातील आरक्षण व्यवस्था संपवायची आहे. त्यांना पेशव्याच्या काळामध्ये जी जातीची उतरंड होती ती परत आणायची आहे. कारण आरक्षण व्यवस्थेमुळे प्रत्येक जातीला प्रतिनिधित्व प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळतं आणि तो समाज प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून पुढे जात आहे. हेच या आर एस एसला आणि भारतीय जनता पार्टीला पावत नाही. आणि याच आर एस एसच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं, मनुवादी विचाराचं समर्थन हाके या मागणीतून करताना दिसत आहे. हाकेंना मी सांगू इच्छितो, आपण जी मागणी केलेली आहे याच्यातून मागासवर्गीय जे ओबीसी समाजाला आरक्षण मिळतं हे सुद्धा आपण संपवण्याचा डाव करत आहे. त्यामुळे ओबीसी समाजाने आता हाकेला ओळखावे.
हाकेला मी पुढे जाऊन सांगतो, जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. काय इतिहास आहे? हडपसरची लढाई कोणामध्ये झाली? पेशव्यांमध्ये, होळकरांमध्ये. आणि दुसरा बाजीराव पेशवा पळून गेला आणि वसईचा तह केला, हे सगळ्यांनाच माहीत आहे. ही लढाई काय झाली हडपसरची हे समजून घ्या. नंतर अठराशे तीनला आसईची लढाई झाली, यामध्ये सुद्धा पेशवे आणि इंग्रज एक होते. त्यामुळे इतिहास समजून घ्या. आणि याच वृत्तीचे लोक आज आरक्षण व्यवस्थेला विरोध करत आहेत, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावत आहेत. हे हाके समजून घेत का नाही? आमचा तर स्पष्ट आरोप आहे की हाकेच मनुवादी आणि आर एस एसचे हस्तक आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, ही जी मागणी केलेली आहे हाकेंनी की नाभिक समाजाला, धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या, यामुळे दलित समाजाला खवळू नका. दलित समाजाचा काय इतिहास आहे हे सुद्धा जाणून घ्या. आम्ही आमचा इतिहास विसरत नाही, कारण बाबासाहेबांनी सांगितले विसरू नका. ज्यावेळेस त्या दुसऱ्या बाजीराव पेशव्याने आम्हाला तोंडाला मडका आणि झाडू लावला होता कमरेला, त्यावेळेस आम्ही विरोध केला आणि भीमा कोरेगावमध्ये यांची यांना जागा दाखवली. हे इतिहासामध्ये आहे, सगळ्यांना भारत देशाला माहीत आहे. त्यामुळे दलित समाजाला खवळू नका, नाहीतर नक्कीच भीमा कोरेगावचा इतिहास दुसऱ्यांदा परत घडेल.